खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
स्वांतत्र्य दिना निमित्त आर.पी.आय आठवले गटाच्या वतीनं 100 किलो जिलेबीचं मोफत वाटप. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून काल कथित लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ आर.पी.आय आठवले गटाच्या वतीनं 100 किलो जिलेबीचं वाटप करण्यात आलं.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्ष पूर्ण झाल्याने आणि आपल्या लाडक्या नेत्याच्या स्मरणार्थ Republican Party of India Athawale गटाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानाजवळ मोफत जिलेबीचं वाटप करण्यात आलं. माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ आर.पी.आय आठवले गटाच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त 100 किलो जिलेबीचं मोफत वाटप करण्यात आलं. यावेळी श्रीमती रेखा विवेकरावजी कांबळे आणि युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि Republican Party of India Athawale गटाचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांच्या नेतृत्वात भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या दिनानिमित्त 100 किलो जिलेबीचं मोफत वाटप करण्यात आलं. मिरज शहरात पहिल्यांदा मोफत वाटप करण्याचा उपक्रम आर.पी.आय आठवले गट आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी होऊन मोफत जिलेबी वाटपाचा आनंद घेतला. तर आरपीआयचे नेते पोपटराव कांबळे यांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संतोष जाधव, विक्रांत वाघमारे, सचिन सकटे, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, योगेश कांबळे, अभिनव कांबळे, संतोष कांबळे, अजय वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.